नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर रात्री 11 वाजता मी जेव्हा जेवण वगैरे केलं घरी, किती वाजता आलो होतो मी? 10, 10:30, उशीरच झालता आम्हाला.
10, 10:30.
आम्ही समोसा रगडा वगैरे खाल्ला रात्री आणि घरी आलो आणि मी खाली गेलो आणि फोनच हातात घेतला तर डायरेक्ट तो मेसेज होता, इंस्टाग्राम ID suspended. ऐकून घ्या ना.
हम्म.
हा, मग तुम्ही ऐकलं नाही वाटतं, ब्लॉग पाहिला.
ब्लॉग, अच्छा, ब्लॉग मध्ये सांगितलं ना तू.
आता मग मी रात्री मेसेज पाहिला, मग आहे ना मी रात्री जेवण वगैरे केलं, खाली गेलो, मग पहिले तो मेसेज बघितला, इंस्टाग्राम ID suspended पहिले ना. मग मला लगेच कळलं की ID गेले म्हणून ना. हिला काय वाटलं मी मजाकच करतोय. हा, ही म्हणे नाही म्हणे काही सांगतो म्हणे. म्हटलं बाप, इतकं डायरेक्ट ब्लाइंड वाटत होतं, कसं तरी वाटत होतं लगे. म्हटलं लगे अंगावर काठी होते, तर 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 व्हायला लागलं. हा, मग ही रडायला लागली. हा, म्हटलं जाऊ दे आता, जे झालं ते झालं. हा, मग आम्ही अपील वगैरे केलं इंस्टाग्रामला, सांगितलं की आमचे व्हिडिओ तसं काही नाही आहे, का बरं बॅन झाली, म्हणजे का बरं झालं असं. इंस्टाग्रामकडून बाय मिस्टेक झालं होतं. सकाळी इंस्टाग्रामचा मेसेज पण आला की चुकून झालं होतं म्हणून, आणि मग माफी पण मागितली इंस्टाग्रामने त्याच्याबद्दल. मी रात्रीची गंमत, मग मला झोपच आली नाही. <laughs> डायरेक्ट किती वेळपर्यंत झोप आली नाही. मी 3 वाजता उठलो, 4 वाजता उठलो, भरपूर वेळेस उठलो, चेक करायचो, नो युजर फाउंड, ID दिसत नव्हती. तुम्हाला कधी कळलं? मी रात्री येणार होतो वरती सांगायला.
बरं झालं दादून सांगितलं मला सकाळी.
दादू ना कुठं सांगितलं, मीच पाहिलं.
काय मम्मी म्हणे की ना दादाने नवीन ID खोलली. मग मी त्या लिंकवर टॅप केला ना तर तुझी स्टोरी बघितली की ID suspended. मग मी ना तुझी ID खोलली ना तर व्हिडिओज नव्हते. मग मी पप्पाला सांगितलं की दादाचे व्हिडिओ इंस्टाग्रामने डिलीट केले.
हा, मला काय वाटलं अंगो तुझी दुसरी एक नव्हती का ती आयडी आणखीन एक?
जुनी.
हा, जुनी. मला वाटलं ती झाली, मग मला काही नाही वाटलं, म्हणलं जाऊ दे झाली तर.
हा हा हा
पण मी म्हणलं कोणती? हा म्हणे ते 692 वाली. म्हणलं ती आताची?
मग मग
म्हणे हा. मग मी लगेच उठलो, पाहिलं ते.
मम्मीला नव्हतं कळायला वाटतं काही, मम्मी म्हणे फक्त व्हिडिओ डिलीट झाले.
मला वाटलं व्हिडिओ
ती म्हणे व्हिडिओ झाला असं डिलीट.
हा, मग
मी म्हणलो ते कसं काय झाले असं डिलीट?
त्यांना ID दिसत असेल, बाकीचे व्हिडिओ नच दिसल. रात्री होत होत तसं.
आयडी दिसत होती ना.
ID कसं दिसत होती कधी?
फॉलोअर्स पण दिसत होते 6 लाख. सकाळी 8,
सकाळी नाही, सकाळी किती वाजता?
हा, सकाळी.
नव्हते दिसत दादू.
8:30 वाजता दिसत होत ना.
8:30 वाजता नाही रे, सकाळची गोष्ट चालू.
6, 6:30ला.
टाइम चुकला त्याचा, पण तो बरोबर सांगतो तसं.
पण कशाला, मी तर 7:30ला तर नव्हते दिसत काही.
नाही, आयडी दिसत होती पण ओपनच नव्हती होत ना ती, म्हणजे तुझं ते नाव टाकलं ना.
नव्हतं दिसत. नाही, सकाळी किती?
व्हिडिओज वगैरे नसेल दिसत, डायरेक्ट नो युजर.
7 वाजून 40 मिनिटाला ID परत आली. मग इंस्टाग्रामचा तेव्हा मला मेसेज आलता.
हा, मग मी उठलो. मग असं हे बी लय मी हिला म्हणलं मला लय पोर लेकरांना लय मेहनत केली म्हणलं, 2-3 वर्ष सगळी मेहनत पाण्यात गेली म्हणलं.
पण मग
ही म्हणे मग होईन म्हणे हळूहळू. त्याला सगळ्यांनी स्टोऱ्या ठेवले म्हणे.
मग म्हटलं
<coughs> उठलो, आंघोळ केली. मग हे म्हणे लाडू बिडू खायचा. मग मला सगळा मूड गेला. म्हणलं मला काहीच खायचं नाही आता, तू फक्त आता डबा भर, चाललो म्हणलं
आणि मग पप्पा आहे ना खाली ना लॉक उघडायला आला, मग तू तेवढ्यात बाहेर
मी खाली गेलो, दादा
मी तेवढ्यात बाहेर
आला.
बाहेर आला.
आलो नाही, म्हटलं यांना सांगूनच देऊ. मग मी तेवढ्यात वॉशरूमला गेलो, मी वरती जाणार होतो, तुमचा आवाज ऐकत होतो. मी म्हणलं यायला माहीतच नाहीये वाटतं, म्हणलं नाही तुम्हाला आवाज वगैरे दिला असता म्हणलं.
होतं माहिती मग. पण म्हणलं आता याला एक एक रात्रभर झोपेल नसं. मला सकाळीच खाली जाताना काय वाटलं, याला उठवा आणि विचारा जाऊ दे आता झाली तर. पण म्हणलं या व्यक्ती रात्री झोपला नसेल तर आता झोपेला असेल सकाळी सकाळी, त्याला काही डिस्टर्ब करू नये. पण तेवढ्यात तू आला बाहेर, मला आता एक शब्द विचारायचा आला. मग तू म्हणे,
आम्ही सकाळी सकाळी जेव्हा उघडली रिफ्रेश केली ना, डायरेक्ट ID दिसायला लागली. मग अरे डायरेक्ट अशी लहान पोरासारखी नाचायला लागली.
मग मला लगेच मी म्हणलं अरे मी लगेच याला सांगितलं, तुझी मम्मीला बी सांग आली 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 म्हणलं.
किती टेन्शन आलत.
मग आता 3 वर्ष झालेच ना,
मग टेन्शन काही नाही, पण
टेन्शन म्हणजे किती असं म्हणजे बोलून तर नव्हतं दाखवू शकत, पण मग आतून लय तुटलं होतं मन.
असं वाटतच ना आता.
मला इतक्या दिवसापासून एक एक फॉलोवर वाढत वाढत इथपर्यंत आला.
7 लाख होणारच होते ना आता, आणि तेवढ्यात ID ban झाली म्हटल्यावर कसं वाटत होतं.
हो ना.
आता काय 700 बाकी फक्त 7 लाख व्हायला आहे ना, 7,000 फॉलोअर्स.
7,000
रात्री आम्हाला बी कधी माहीत असेल, मला बी नसती झोप आली.
म्हणून मी सांगितलं नाही, नाही मी लगेच जाणार होतो वरती सांगायला, म्हटलं आता यांना सांगायचंच नाही, नाही हे झोपणार नाही म्हणलं.
ते ज्यांचे कम्युनिटी गाईडलाईन जे फॉलो नाही करत ना त्यांचं.
प्रवीण आणि ते पण नाराज झालते की तेवढं फोन नाही काढला लाईक त्यांना झोपून राहिले.
सकाळी मी सगळ्यांच्या स्टोऱ्या पाहिल्या ना, म्हणून मग मी पप्पा याला म्हणलं खरे दादा ना असं
त्यातल्या त्यात तुम्ही ते गाणे असे टाकले आणि त्याच्यामध्ये त्यांना आणखीन कसं तरी व्हायला लागलं.
ते गाणे ऐकून गेलं कस तरी.
सॅड गाणे
हम्म.
हा, जास्त तर ते गाण्यांनीच सॅड वाटायला लागतं, लय सॅड.
हा.
नाही, पण नवीन आयडी पण लगेच फॉलोअर्स वाढायला लागले.
मग किती वाढले.
आतापर्यंत 5,000 फॉलोअर्स झाले. आणि मी जर कधी व्हिडिओ टाकला असता ना, आजच्या आज 10,000 झाले असते एका दिवसात.
मी पप्पाला तेच
हप्त्याभरात तर लाखभर फॉलोअर्स झालेच असते 100%.
दादू तेच म्हणे, पप्पा नका टेन्शन घेऊ, दादाचे हप्ता होते म्हणे.
नाही पण एवढे करायला वेळच लागला ना.
एवढा वेळ लागला असता पण लाखभर झाले असते हप्त्या 2 हप्त्यात.
त्याच्यानंतर नसते वाढले.
आणि वेळ लागला असता ना,
अशी कोणची झालेली का याच्या अगोदर?
होते ना रात्री दादा याला फोन लाव, त्याला फोन लाव, हे कर ते कर.
असं होतं भरपूर, पण मग नाही.
नोबिताला लावला म्हणे.
हा त्याच्या आयडीला झाला होता शुभमचा, मग त्यांनी सांगितलं त्याच्या आयडीतच नव्हतं झालं, त्यांनी ते दुसरेच व्हिडिओ टाकला होता त्याचा एक, ते मारायचा व्हिडिओ त्याच्यात ते रक्त ते दिसलं होतं आणि त्याच्यामुळे त्याची आयडी हे झाली होती, लॉग इन ॲक्सेस गेलेला होता त्याचा.
हं. मी तर तुझ्या मम्मीला विचारलं, म्हणलं त्याची आता ॲड बी लय कमी झाली. ही म्हणे काल परवाच केली त्यानं. म्हणलं नाही.
ऍडव्हर्टाईज केलीच नाही किती दिवस झाले.
नाही मी करतच नाही, मला तेच धाक पडतो ना.
युट्यूबला केलं.
मम्मी पप्पाला कशी म्हणत होती, तुम्ही ना त्याला प्रमोशन करायला लावता ना त्यामुळेच झाली म्हणे.
नाही त्याच्यावर मी प्रमोशन आता करतच नाही ना, मला मागं पण कळलं ना.
हं, जे चांगलं आहे ते करायचं.
नाही आणि ट्रेडिंग पैशाचे आता प्रमोशन मी करणारच नाही. 1-2 वेळेस केले आता मागं, आणि त्याच्याने दुसऱ्याचं पण नुकसान होतं आणि आपल्याला काही प्रॉफिट नाही त्यातून एवढं काही, त्याच्यामुळे नकोच.
ज्याला गव्हर्नमेंटची मान्यता आहे, चांगलं आहे ते चांगल्यासाठी ना.
नाही आता चांगलंच, आता एक मस्त ॲप म्हणून आहे.
हम्म.
आता परवा मी कशात केलं ते युट्यूबला, ते कशाचं होतं ते पण चांगलंच होतं प्रमोशन कसंच तरी.
आपण त्या दिवशी केलं ते ना.
जोडी ऍपच आहे अजून.
हा, म्हणजे चांगले चांगले मोठ्या मोठ्या ब्रँडचे प्रमोशन.
हो, ते चांगले चांगले करायचे, ज्याच्यापासून काहीतरी कोणाचा फायदा होईन असं करायचे.
मस्त ऍपच केलं ना आपण.
नाही, मस्त ॲपचा पोस्ट नाही केला अजून. हर्षद कोणाला देतो, दादा जेवण करतोय म्हणा. अशा पद्धतीने सकाळी सकाळी आमची ID परत आली आणि डायरेक्ट जीवात जीव आला. पहिले तुम्हाला युट्यूबचं वाटलं होतं ना?
ना.
नाही, युट्यूबचं नाही वाटलं. हे म्हणे जाऊ दे म्हणे, गेलं तर युट्यूब आहे म्हणे.
मग
म्हणलं युट्यूब नाही, त्यांना स्टार्ट कशावर केलं म्हणलं मेहनत नाही तर मग इंस्टाग्रामचं कधी नसतं केलं तर आतापर्यंत युट्यूबवर याचे 3-4 मिलियन फॉलोवर असते.
इंस्टाग्राम आपल्याला सगळे ऑडियन्स इंस्टाग्राम कडून भेटलेली ना.
इकडे जास्त फोकस केला असता तर त्यावेळेस पहिला 2 वर्ष तर तुझे इंस्टावरच गेले ना, 3 वर्ष.
युट्यूब तर आत्ता चालू केलं आपण, 1.5 वर्ष आलं, 1.5-2 वर्ष नंतर केलं, खूप लेट चालू केलं.
मग लगेच नंतर तुझी मम्मीला मी म्हणलं लगेच आता याच्यानंतर आहे ना, आता मोठ्याला स्वप्न घरा फिरायचं काही पाहायचं नाही म्हणलं.
<laughs> लगेच,
जेव्हा आपल्याजवळ पैसे असन त्यावेळेसच आपण घेऊ, नाहीतर नको ते.
कारण सगळे स्वप्न तुटल्यासारखंच वाटतं ना, असं होऊन जातं.
म्हणजे खायची बी इच्छा नव्हती पप्पाची सकाळी लगे. मग मी म्हणलं काय खाणं पिणं सोडा त्या काय त्यासाठी.
पप्पा असे चिडले होते मग मम्मीवर, काय आयडी बॅन झाली आणि तुला काय खायचं पडलं म्हणजे.
हा, जाऊ दे, पण आली सगळ्याचा प्रेमान सपोर्ट होता, आशीर्वाद होता. लोकांना लगेच आपल्यापेक्षा लोकांना जास्त तो सगळ्यांनाच कसं तरी वाटतं ना, सगळ्यांनाच. मग आता ते व्हिडिओ बघायची पण सवय.
तुला फोन आले असेल ना कोणचे?
आता रात्री नाही, सकाळी आले भरपूर जणांचे, पण मग मी टाकून दिलं होतं आली म्हणून ID परत, म्हणून म्हणे काय आलं नाही, मला काय कळत नाही. म्हणलं ते अरे झालं ते आले म्हटलं परत. आता तरी आम्हाला वाटलं होतं सकाळी येईलच म्हणलं.
मी पप्पाला म्हणत होती येऊन जाईन हो, तुम्ही नका टेन्शन घेऊ. पप्पानी हा एकदा गेलेली वस्तू येत असते.
नाही, आपल्या व्हिडिओत तसं काही नव्हतंच ना. आयडी दिले असं
पण गेले कशामुळे ती, काय कारण गेले?
त्यांनी फक्त चेक केली.
आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसाठी, म्हणजे नाव ओरिजिनल युजर मीच आहे का काय आहे ते बघण्यासाठी करत असतं. मी लगेच पॅन कार्डचा ते फोटो पाठवला होता ना.
नंतर परत मेसेज आला तर गलती झाली म्हणून.
हा आला ना मेल, सकाळी आला ना मग मेल.
म्हणजे रात्रभर इंस्टाग्राम युट्यूब काम करतं म्हणजे.
मग ते बाहेरची कंपनी आहे ना, ती चालूच असते ना, चालूच असते ना ती 24 घंटे
त्यांच्या इथं दिवस राहतो ना, आपल्या इथे रात्र असते.
नाही तरी पण मग दिवस रात्र काम करतो ना.
चालूच असते ना. इंडियात पण टीम आहे ना, इंडियात टीम आहे, बाहेर टीम आहे.
इंडियातले एक मोठी टीम बनवता, मग इंडियात इंस्टाग्राम आहे ना, इंडियात आहे ना, ते सांभाळता.
प्रत्येक
परत येते वाटतं ती काही दिवसांना, काही येतच नाही.
काय
परत आली असते का?
जर खरंच काही प्रॉब्लेम असता आपल्या आयडीत तर नसते आली. आपल्या आयडीत तसा काही प्रॉब्लेम नव्हताच ना.
म्हणजे व्हिडिओ वगैरे चेक करताना ते चांगले आहे का नाही असं.
हा, किंवा काही प्रमोशन केलं आपण.
जे बॅड व्हिडिओज बनवता किंवा मग बॅड कमेंट्स करता, बॅड काहीतरी शब्द यूज करता, त्यांना प्रॉब्लेम.
सोयाबीन घ्या ना, तुला लागत नाही, आवडते ना
<clears throat> आपल्या व्हिडिओत तसं काही नव्हतं, मला माहिती होतं फुल गॅरंटी येतेच म्हणलं आपली रिटर्न ID. पण तरी पण धाक राहतं ना, गेली काय गेली काय.
असं पण म्हणू शकतो माणूस पण.
पण आली फायनली परत. आता व्लॉग म्हटलं आता अजून एक बॅकअप ID पण चालू ठेवू आणि ती पण ID चालू ठेवू, दोन्ही ID चालू ठेवू म्हटलं. तसं होतं आपल्याकडे भरपूर फॉलोअर बेस होता, आपल्या शॉपचे पण 1 लाख फॉलोअर्स आहेत.
तुझे ते ऋषिकेश फॅन क्लब कितीतरी आहे,
त्याचे पण आहे भरपूर, त्याचे लाख भर. पण ते आपली ID थोडी आहे, ती दुसऱ्याची ID आहे ना.
पण त्याचा तुला काय फायदा नाही.
आणि ते एक ऋषी नावाची पण आहे, तिच्यावर पण 30,000 आहे.
म्हणजे ती कसं काय दुसऱ्याची ID?
दुसरं कसं काय म्हणजे?
फॅन पेज येते, फॅन
फॅन पेज आहे. याचे व्हिडिओ टाकून ते हे करते.
फॅनपेजची आहे ती दुसरीची.
तर Family जे जेन्युअन आमचं कन्व्हर्सेशन झालं ना, ते सगळं मी शेअर केलं आहे. असं फर्स्ट टाईम होतं आहे की मी जे नॅचरल आम्ही बोललो ना, ते सगळं व्लॉगमध्ये टाकून दिलं आणि ID परत आली. मी खूप जास्त खुश आहे मित्रांनो. तुमच्या सगळ्यांचा प्रेम आणि सपोर्ट आहे. असा कायम सपोर्ट आपल्याला ठेवा आणि कायम प्रेम करत राहा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, love you and take care and thank you so much तुमच्या प्रेमासाठी. ॲक्च्युली तुम्ही माझे फॅमिली मेंबर आहे आणि असेच कायम माझ्यासोबत राहा.